लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तान्ह्या, बारक्या, काळ्या, भुऱ्या भाईसह एकूण एकोणावीसशे फरारी गुन्हेगार नाशिक शहर पोलिसांना विविध किरकोळ आणि मध्यम स्वरूपाच्या गुन्ह्यात हवे आहेत. अर्धवट नावे, पत्ते असल्यामुळे पोलीस डायरीवरील संशयितांच्या शोधकार्यात अडथळे निर्माण होत आहेत. यामुळे हा आकडा प्रत्येक आयुक्तालयात मोठा असतो. वॉन्टेडमध्ये फारसे गंभीर गुन्ह्यात हवे असलेल्या गुन्हेगारांचा समावेश जास्त नसतो, असंही पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलंय. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकूण तेरा पोलीस ठाणे आहेत. या पोलीस ठाण्यांची दोन परिमंडळाअंतर्गत विभागणी करण्यात आली आहे. या परिमंडळासाठी प्रत्येकी एक स्वतंत्र पोलीस उपायुक्ताची नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यात दररोज शेकडो गुन्हे दाखल होत असतात. यामध्ये काही किरकोळ हाणामाऱ्यांसह मोटार अपघाताचे तसेच किरकोळ स्वरूपाच्या चोऱ्यांचे गुन्ह्यांचाही समावेश असतो. यामध्ये अनेकदा गुन्ह्यातील संशयितांची नावे, पत्ते अर्धवट असतात, तर अनेकदा काही संशयित हे परजिल्ह्यातील आणि राज्यातील देखील असतात. त्यामुळे त्यांना शोधून काढण्यास पोलिसांना प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते. पोलीस आयुक्तालयातील सातपूर, अंबड या दोन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एम I D C क्षेत्र आहे. यामुळे या भागात परप्रांतीय लोकांचंही वास्तव्य अधिक असल्याचं आढळून येतं. अनेकदा या भागात घडलेल्या गुन्ह्यांमध्ये संशयित परप्रांतीय असल्याचं समोर येत आहे. वॉन्टेडच्या यादीत दरवर्षी भर पडतीये. मागील वर्षी यामध्ये दीडशेनं वाढ झालेली आहे. पोलिसांकडून पाच ते दहा वर्षापूर्वीच्या गुन्ह्यातील अभिलेख तपासून फरारी आणि पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध घेतला जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.